महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था राखून भयमुक्त वातावरणात निवडणूक पार पाडावी, अशी मागणी महाविकास आघाडीने पोलीस आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था राखून भयमुक्त वातावरणात निवडणूक पार पाडावी, अशी मागणी महाविकास आघाडीने पोलिसांकडे केली आहे. भाजप कार्यकर्त्यांकडून दबाव, धमकी व दहशत निर्माण केली जात असल्याचा आरोप करत मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांच्या हत्येप्रकरणी दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या संदर्भात महाविकास आघाडीच्या वतीने सोलापूर पोलीस आयुक्तालयात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष महेश गादेकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हाध्यक्ष अजय दासरी, शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, अशोक निंबर्गी, भारत जाधव, युसुफ मेजर, प्रताप चव्हाण, तिरुपती परकीपंडला, ॲडव्होकेट केशव इंगळे आदी उपस्थित होते.
कमिशनर पोलीस यांना आम्ही निवेदन दिलं आहे की पहिल्यांदाच खूप वर्षानंतर किंवा पहिल्यांदाच राजकीय हेतू पुरस्सर पॉलिटिकली मोटिवेटेड मर्डर हा सोलापुरात झालाय. लॉ आणि ऑर्डर, कायदा सुव्यवस्था पूर्णपणे कोलॅप्स झाली आहे, प्रशासन पूर्णपणे कोलॅप्स झालंय. आता लोकांचे बळी सोलापुरात जात आहेत. केवळ बिनविरोध निवडणूक होण्यासाठी हे सगळे प्रकार चालू आहेत आणि सत्तेचा माज आणि सत्तेची एवढी लालच या लोकांना आली आहे की आज कोणत्याही प्रकारची जी महाराष्ट्र आणि सोलापुराची जी संस्कृती आहे त्याला काळीमा फासण्याचं काम हे भाजपने केलं आहे. आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. महाविकास आघाडीने आज हे पत्र, आज निवेदन पोलिसना दिलं आहे, कमिशनर पोलीस, आणि कारवाई झाली पाहिजे. ह्याला कोणत्याही प्रकारचं कौटुंबिक वाद न लेबल करता हे राजकीय हेतू पुरस्सरच झालं आहे. आणि आज सीपीनी रेकॉर्डवर आणलंय की 100% पॉलिटिकली मोटिवेटेड आहे, कारण का कोणाचा तरी फॉर्म विड्रॉ करण्याच्या दबावाखाली हे करण्यात आलं आहे आणि त्याच्यातून हा मर्डर झालाय. पोलिसांनी कारवाई केली पाहिजे, सीडीआर तपास झाली पाहिजे, जे कोणी दोषी आहेत त्यांना अटक झाली पाहिजे.
तसेच खासदार प्रणिती शिंदे आणि महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी बाळासाहेब सरवदे यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले.